आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. पनवेल येथील तळोजा एमआयडीसी परिसरातील पडघा गावात 21 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक कार्यकर्त्यांनी स्ट्रिंग ऑपरेशन करून बेकायदेशीर देशी दारू विक्री करणाऱ्या ठिकाणी धाड टाकली. या धाडीत तळोजा पोलिसांना बेकायदेशीर दारू पकडून देण्यात आली. विशेष म्हणजे सदर दारू विक्रेते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावून व्यवसाय करत होते. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होऊ नये यासाठीच ही प्रतिमा सुरक्षा कवच म्हणून लावण्यात आली होती. सदर जागा भगवान म्हात्रे यांच्या मालकीची असून त्यांनी ती वडापाव स्टॉलसाठी भाड्याने दिलेली होती. मात्र वडापाव स्टॉलच्या आडून बेकायदेशीर देशी दारू विकली जात असल्याचे उघड झाले. या ठिकाणी दारू पिण्यासाठी येणाऱ्या व्यक्तींमुळे गावातील महिलांना छेडछाडसुद्धा सहन करावी लागत होती. सदर जागेचा योग्य वापर व्हावा यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांकडून 23 सप्टेंबर 2025 रोजी भूमिपूजनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना शाखा अध्यक्ष राहुल कांबळे, आझाद समाज पक्षाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, तळोजा एमआयडीसी पडघा अध्यक्ष दीनानाथ कांबळे, आझाद समाज पार्टी महिला आघाडीच्या महाराष्ट्र महासचिव करुणा सोनवणे, कळंबोली वॉर्ड अध्यक्ष सुषमा जयस्वाल, सुरेखा अलदर व इतर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान सहभागी राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले की कोणत्याही प्रकारे कायद्याचा दुरुपयोग होऊ दिला जाणार नाही. भविष्यात या जागेचा उपयोग वाचनालय आणि पाणपोईसाठी करण्यात येणार आहे, ज्यामुळे गावातील लोकांना शिक्षण आणि पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
23/9/2025 रोजी आज पडघा गावामध्ये भगवान म्हात्रे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय व पाणीपोईचा कार्यक्रम त्यांनी इथं राबवलेला आहे आणि आज त्यांचं तिथे उद्घाटन करून आणि ते काम चालू केलेलं आहे आणि येण्या दसऱ्यामध्ये पूजा करण्यात आहे. तर सर्वही भगवान म्हात्रेंचा मनापासून त्यांचा अभिमान आहे आणि आम्ही सर्व त्यांचं स्वागत करतो. तुम्ही नारळ फोडा. आणि आज आम्हाला बी बरं वाटलं की पडघा गावामध्ये मेन एंट्रीला आमची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्या नावाने इथे जी ओपनिंग झाली त्याबद्दल आम्ही मनापूर्वक पडघेकरांचे आभारी आहोत.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.